नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता मधुभाऊ हे सायलीला कुसुमताईसोबत कुसुमच्या घरी घेऊन येतात. तेव्हा आता कुसुमताई सायलीची बाजू घेऊन बोलू लागते. तर मधुभाऊ म्हणतात की हे बघ कुसुमताई, तिथे काहीच घडलं नाही असा आव तू आणू नकोस आणि हे सगळं बघण्यापेक्षा मी जेलमध्ये असतानाच विष घेऊन मेलो का बरं नाही, असे मधुभाऊ आता सायलीकडे बघत बोलतात. तेव्हा आता हात जोडून सायली म्हणते की मधुभाऊ, माझ्यावर रागावू नका, माझ्याकडून मी काही चूक होऊ दिली नाही. मधुभाऊ म्हणतात की तुला अजूनही असंच वाटतं का तुझ्याकडून काहीच चूक झाली नाही? मधुभाऊ म्हणतात की अगं माफी मागताना सुद्धा लाज वाटत नाही का? कशी वाटेल तुला लाज? लाज तर खरी मला वाटली पाहिजे ना. माझी मुलगी एवढी निर्लज्जपणे वागली आणि अजून बी ती जिवंत आहे याचीच मला लाज वाटली पाहिजे, असे मधुभाऊ कडक शब्दात सायलीला बोलतात. मधुभाऊ म्हणतात की आश्रमात सगळेजण आले, त्यांनी आश्रय घेतला आणि जेव्हा मी जेलमध्ये गेलो तेव्हा त्यांनी त्यांच्या मनाची मनमानी सुरू केली आणि मनाप्रमाणे ते निघून गेले, असे आता मधुभाऊ सायलीला बोलत असतात. मधुभाऊ म्हणतात की आता कोणत्याही नात्याचा तू उलगडा करू नको सायली, कारण तू त्यावेळेस निष्कपटी होती, नितळ स्वभावाची होती, निर्मळ होतीस, पवित्र होतीस. गेल्या 1.5 वर्षापासून सुभेदारांच्या घरात सून म्हणून वावरणारी तू मुलगी आता तू कशी बेशिस्त आणि शिस्तीत राहशील. मधुभाऊ म्हणतात की सायली, तू अत्यंत स्वार्थी आणि खोटारडी आहेस, समोरच्या व्यक्तीच्या भावनांशी खेळतेस आणि त्यांना फसवतेस. सायलीला ते ऐकून खूप वाईट वाटत असतं आणि अशा मुलीशी माझं कोणत्याही तऱ्हेचं घेणं देणं नसल्याचे मधुभाऊ कडक शब्दात सायलीला बोलतात. आणि आता ते ऐकून पळतच आता सायली ही मधुभाऊची माफी मागायला येते. तेव्हा मधुभाऊ कुसुमला म्हणतात की कुसुम, हिला माझ्यापासून बाजूला व्हायचं सांग. मधुभाऊंचे आता सायलीने पाय धरलेले असतात आणि सायली रडत असते. मधुभाऊ मोठ्याने म्हणतात की कुसुम, तुला मी बोललेलो कळत नाही का? माझ्यापासून हिला बाजूला कर. कुसुम म्हणते की सायली, आता त्यांना जाऊ दे. रडतच सायली म्हणते की नाही, अगोदर त्यांना मला माफ करायला सांग तरच मी त्यांना जाऊ देईल. आणि आता सायलीला बाजूला ढकलून देत मधुभाऊ तेथून निघून जातात. मधुभाऊ जाताच आता कुसुम ही सायलीला प्रेमाने आपल्या मिठीत घेते आणि म्हणते की अगं मला तुमच्या दोघांचीही बाजू पडते सायली, पण खूप उशीर झाला आणि जी व्हायचं होतं तीच भीती मनात होती तेच घडलं आणि जे व्हायला नको होतं तेच घडलं, अशी कुसुम सायलीला सांगते. इकडे आता सुभेदारांच्या घरात सगळेजण आता दुःखी वातावरणात बसलेले असतात. अर्जुन विचार करत असतो.
कल्पना रडत असते, डोक्याला हात लावलेला असतो. तर आता पाठीमागून अर्जुन हा कल्पनासमोर येतो आणि कल्पनाला समजावू लागतो. अर्जुन म्हणतो की हे बघ मामा, काय झालं कसं झालं ते सगळं मी तुला सांगेनच. तेवढ्यात आता कल्पना म्हणते की काय सांगणार आहे, तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नव्हतंच हेच ना. कल्पना म्हणते की हे जर तू बोलणार नसशील ना तर मला ते ऐकायचंच नाही आणि तुझं काही ऐकूनही घ्यायचं नाही आणि काही बोलायचं नाही, असे कल्पना आता अर्जुनला सांगते. आणि आता कल्पना रागात जाऊ लागते तेव्हा अर्जुन पुन्हा कल्पनाला धरत कल्पनाला थांबवतो आणि म्हणतो की मला काय म्हणायचं एकदा मम्मा ऐकून तरी घे ना. तेव्हा आता हात झिडकारत कल्पना प्रतापला म्हणते की अहो याला सांगा मला आता याच्यासोबत काहीही बोलायचं नाहीये, याने माझ्या मायेचा अपमान केलाय. कल्पना म्हणते याच्या खोट्या संसाराची तर मला आठवणही यायला नकोय. आणि कल्पना म्हणते आठवायचं तरी काय, कोण ती सायली, तिला मी प्रेम देऊन माझ्या मिठीत घेतलं, हे आठवू की मी नातवाचं स्वप्न बघितलं ते आठवू. तेव्हा आता आपण पेढे घेऊन अर्जुन आणि सायलीला कसे दिले होते आणि त्यांचं कसं अभिनंदन केलं होतं. कल्पनाला आठवतं, सायलीने सांगितलेलं असतं की अभिनंदन कशासाठी आई, तर कल्पना म्हटलेली असते की अगं मी आजी होणार आहे ना आणि तुम्ही दोघे आईबाबा होणार आहात. रडतच कल्पना म्हणते की अहो यांच्या हनीमूनचं मी प्लॅनिंग केलं होतं आणि किती मूर्ख ठरले मी. आणि आता कल्पना आणि अर्जुन आणि सायलीला कसे हॉलिडे पॅकेजचे तिकीट दिले होते आणि तुम्ही दोघं आता हनीमूनला जाणार आहे असं कसं सांगितलं होतं, हे आता सगळं कल्पनाला आठवत असते. कल्पना म्हणते की नवरा बायको म्हणून यांनी प्रत्येक सण साजरा केला, देवाची अशी फसवणूक करताना यांना लाज कशी नाही वाटली. रडतच अर्जुन म्हणतो की मम्मा आमच्या लग्नाच्या वेळची सिच्युएशन खूप वेगळी होती, तुम्ही प्लीज मला सगळेजण समजून घ्या ना. तेव्हा आता राग येऊन कल्पना म्हणते की ऐकताय ना तुम्ही सगळे, आम्हाला समजून घ्यायचंय. कल्पना म्हणते की याची 1.5 वर्षाची फसवणूक सुद्धा आपणच समजून घ्यायची, आपल्या संसाराचा अपमान आपणच समजून घ्यायचा. कल्पना म्हणते की बघितलं का, तर प्रताप पूर्णाजी सगळेजण आता कल्पनाचे बोलणे ऐकून कल्पनाकडे बघत असतात. इकडे आता रविराज, प्रतिमा, नागराज, सुमन, प्रिया सगळेजण किल्लेदारांच्या घरी आलेले असतात आणि एकमेकांसमोर बसलेले असतात आणि ते सगळं आता रविराजला आठवत असतं. रविराज म्हणतो की काय बोलावे आणि काय नाही समजतच नाही, आपल्या अर्जुनने असं करावं. नागराज म्हणतो की अरे दादा, एवढं सगळं त्याने करूनही तू त्याला आपलं म्हणतोस. सुमन म्हणते की पण हे कॉन्ट्रॅक्ट कामाचं असतं, मग जोडीदाराचं कॉन्ट्रॅक्ट हे तर मी पहिल्यांदाच ऐकलं. नागराज म्हणतो की तो अर्जुन ना खूप हुशार वकील आहे, आपल्या फायद्यासाठी कायदा कसा वापरायचा, गोष्टी कशा आपल्या बाजूने करून घ्यायच्या हे त्याला चांगलं ठाऊक आहे. सुमन म्हणते की आणि सायली घरात किती सालस वाटायची, सगळ्यांची काळजी घ्यायची, सगळ्यांवर घरात प्रेम करायची. इकडे आता कल्पना रडत असते तेव्हा अर्जुन म्हणतो की मम्मा, तू माझ्याशी आता बोलणारही नाही का आणि माझ्याकडे बघणारही नाही आहेस का? आणि आता अर्जुन म्हणतो की माझ्यावरती चीड मामा, तू हवं तर मला मार, असे म्हणत कल्पनाचे हात धरून अर्जुन आता स्वतःच्या तोंडात मारून घेऊ लागतो. सगळेजण आता बघत असतात. हात झिडकारत कल्पना म्हणते की अजिबात मला हात लावायचा नाही अर्जुन. इकडे आता नागराज हा सगळ्यांसमोर बोलत असतो की ही सगळं त्या अर्जुनची नाटकं आहेत, नाटकं. 1.5 वर्ष दुसऱ्या बाईसोबत राहायचं, नाटक करायचं, मला तर हे सगळं ऐकूनच कसं तरी व्हायला लागलंय. सुमन म्हणते की माणसाचा मुखवटा जर पडला ना तर त्याचा वेगळा चेहरा दिसतो, हे मात्र खरं. प्रिया म्हणते की मी हे अगोदरपासून सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत होते, कारण गेल्या 20 वर्ष मी सायलीला जवळून पाहिलंय आणि ती कायम हेच करत आली. प्रिया म्हणते की पण नाही, माझ्यापेक्षा तुम्हाला त्या स्वार्थी मुलीवरती जास्त विश्वास होता ना. रविराज म्हणतो की नाहीतरी प्रिया, तू त्या दोघांचे खोटे डिवोर्स पेपर तयार करून त्या वकिलाकडे सुद्धा गेली होतीस ना. प्रिया म्हणते की बाबा, तो माझा मार्ग चुकला असेल, पण माझा हेतू अगदी स्वच्छ होता. प्रिया म्हणते की तुम्हाला त्रास होण्याच्या अगोदर त्या सायलीचा खरा चेहरा मला तुमच्या समोर आणायचा होता आणि त्यावेळेस मी फक्त तुमचा विचार करत होते. तेव्हा आता रविराज माफी मागत म्हणतो की सॉरी बाळा, पण त्यावेळेस मी फक्त त्यांचाच विचार करत होतो. रविराज म्हणतो की इतक्या सोज्वळ चेहऱ्याची ही सायली एवढ्या आतल्या गाठीची असेल असं मला वाटलंच नव्हतं. इकडे आता पूर्णा ही कल्पनाला शांत होण्यासाठी सांगते आणि म्हणते की जे काही बोलायचं होतंय ना ते आपलं आता बोलून झालंय. आणि आता इकडे कल्पना म्हणते की आता जगून तरी काय उपयोग, मला विष द्या विष, अर्जुन मला विष आणून दे आणि आता मी स्वतःला संपून टाकीन, असं म्हणत आता कल्पना रागारागाने बेडरूममध्ये जाते. आणि कल्पना आता आतमध्ये जाताच इकडे सगळेजण घाबरून पळतच कल्पना पाठीमागे येतात, तर कल्पनाने दरवाजा बंद केलेला असतो. प्रताप, अर्जुन सगळेजण आता दरवाजावरती थापा मारत कल्पनाला दरवाजा उघडायला सांगत असतात. प्रताप म्हणतो कल्पना काहीही करू नकोस, दरवाजा उघड. अर्जुन म्हणतो की मम्मा, हवं तर तू माझ्याशी बोलू नकोस, पण दरवाजा उघड. अश्विन म्हणतो की मम्मा, तू हे असं काय करतेस? अस्मिता म्हणते की मम्मा, आम्हाला सगळ्यांना टेन्शन येतंय, तू असं काही करू नकोस, प्लीज दरवाजा उघड ना. आणि आता अर्जुन म्हणतो की मामा, तू सांगेल ते मी ऐकेन, पण प्लीज तू दरवाजा उघड. तर तेवढ्यात प्रताप अर्जुनचा हात धरतो आणि हात झिडकारत म्हणतो की अर्जुन, हे जे काही सभ्य घरात झालंय ना हे सगळं तुझ्यामुळे झालं, एवढं लक्षात ठेव. आणि हा धक्का पचवणं आमच्यासाठी खूप कठीण जाणार आहे, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव अर्जुन, तुझ्यामुळे माझ्या कल्पनाला जर काही झालं तर मी तुला आयुष्यभर माफ करणार नाही. अस्मिता म्हणते की मामा, तू या मूर्ख अर्जुनशी बोलू नकोस, पण आमच्याशी तरी बोल आणि दरवाजा उघड. इकडे आता सगळं काही विचार करून सुमन म्हणते की शेवटी आईचे संस्कार ते आईचे संस्कार. या मुलीला आईचे संस्कार मिळाले नाही ना, त्यामुळे हे सगळं घडलंय.
तेव्हा आता लगेचच प्रतिमा म्हणते की मी गेल्या काही महिन्यापासूनच सायलीला ओळखते, पण तुम्ही गेले 1.5 वर्षापासून सायलीला ओळखत असताल बरोबर ना, पण आज तिच्याकडून एक नवीन गोष्ट घडली तर तुमचं मन एवढं बदललं असे प्रतिमा सगळ्यांना बोलते. प्रतिमा म्हणते की तिने जे काही केलं ते का केलं हे सुद्धा रागाच्या भरात अजून कोणी ऐकून घेतलेलं नाहीये. तेव्हा प्रिया म्हणते की आई अजूनही तुला सायलीच खरी वाटते का? प्रतिमा म्हणते की नाही ग, सायली चुकीचं वागली हे मला कळतंय, पण त्या चुकाच्या वागण्यामागे काय कारण आहे हे तर आपल्याला कळायला हवं ना, असे आता प्रतिमा सगळ्यांना सांगते. ते ऐकताच प्रिया नागराजकडे बघते तर नागराज म्हणतो की कशासाठी आपल्याला काय माहीत करून घ्यायचंय तिचे, हे बघ वहिनी मला माहिती आहे, मला तुला तिची खूप काळजी वाटते हे कळतंय मला, तिच्या चुका आहेत ना त्या दादांनी पोटात घालाव्यात असं तू त्याला सांगू नकोस, असे नागराज आता प्रतिमाला बोलतो. प्रतिमा रविराजकडे बघत म्हणते की असं कसं त्यांना मी सांगेन, पण मला फक्त एवढंच वाटतं की पूर्णाई आणि कल्पनाने त्यांनी त्यांचा राग थोडा वेळ बाजूला ठेवायला हवा आणि शांतपणाने या मुलांशी बोलायला हवं. तेव्हा आता रविराज म्हणतो की प्रतिमा तू यामध्ये पडू नकोस, कारण या दोघांच्या लग्नाच्या वेळी पूर्णाईला किती त्रास झाला होता ना हे मला माहीत आहे, कारण मी त्यावेळी तिथेच होतो आणि आता त्या दोघांना आपल्या आयुष्यात कुठलंही प्रकारचं स्थान असणार नाहीये असे आता रविराज प्रतिमाला सांगतो. ते ऐकून प्रिया खूप खुश झालेली असते आणि रागाने रविराज आता उठून आतमध्ये निघून जातो. ते हे बघून आता नागराज प्रिया खुश होतात. इकडे आता कुसुमच्या घरी सायली एकटीच आता खाली झोपलेली असते आणि सगळी घटना आता सायलीच्या डोळ्यासमोर आठवत असते. तेवढ्यात आता कुसुम ही सायलीसमोर येते. सायलीजवळ प्रेमाने येत आता कुसुम ही सायलीच्या डोक्यावरून हात फिरवते, तर तेवढ्यात सायली उठून बसते. तर कुसुम सायलीकडे बघत म्हणते की अगं सायली, मी खूप दिवसापासून तुला सांगत होते की अर्जुनला सगळं तुझ्या मनातलं सांगून टाक म्हणून. दोघे जर अगोदरच एकमेकांशी तुम्ही बोलला असतात तर अगोदरच काहीतरी निर्णय घेता आला असता आणि असं जर झालं असतं तर आज ही वेळ आलीच नसती, अशी कुसुम आता सायलीला बोलते. सायली म्हणते की पण ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज पेपर समोर येणार हे असं तरी आम्हाला कुठे माहीत होतं. तर कुसुम म्हणते की पण तिने प्रिया तिने अगोदरही तुमचे कॉन्ट्रॅक्ट पेपर समोर आणण्याचा प्रयत्न केला होता हे देखील तुम्हाला माहीत होतं ना, आणि त्यानंतर सुद्धा ती गप्प बसेल असा विचार आपण कसा काय करू शकतो. कुसुम म्हणते की आणि हे सगळं करून त्या प्रियाला काय मिळालं? तर सायली म्हणते की कुसुमताई यामध्ये आपण प्रियाला दोष नाही देऊ शकत. कुसुम म्हणते की जाऊ दे, पण सायली हे सगळं होण्याच्या अगोदर तुम्हाला एकमेकांसोबत बोलण्यासाठी थोडा तरी वेळ मिळाला ना. सायली म्हणते की पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही कुसुमताई, कारण अर्जुन सर माझ्याशी बोलायला लागलेच होते, आम्ही दोघेही आनंदात होतो आणि ते मला सगळं सांगायला त्यांनी सुरुवातही केली होती, पण तेवढ्यातच आईंचा फोन आला आणि बोलणं अर्धवटच राहिलं असे सायली कुसुमला सांगते.
आणि आता इकडे सायली ही घरामध्ये असताना आता सायलीच्या मोबाईलवर अर्जुनचा फोन येतो आणि तेवढ्यात आता सायली मोबाईल घेण्यासाठी जाऊ लागते. तर तेवढ्यात मधुभाऊ सायलीचा हात धरतात आणि सायलीकडून मोबाईल घेतात. तर अर्जुनचा फोन आलेला बघून मधुभाऊ फोन कट करतात आणि सायलीचा हात धरून म्हणतात की आता जर तू पुन्हा त्या अर्जुनचा फोन घेशील तर माझं मेलेलं तोंड बघशील. तर आता मधुभाऊंनी अर्जुनचा फोन कट केलेला असतो आणि इकडे फोन कट होताच अर्जुनचा अजून मोठा गैरसमज झालेला असतो आणि सायलीने आपला फोन कट केला या आता अर्जुन समोर आलेले असते. तेव्हा आता अर्जुन हा सायलीची भेट घेऊन सायलीला मनातलं प्रेम सांगून दोघंही एकमेकांची प्रेमाची कबुली देणार का? तर आता सगळा गैरसमज सायली आणि अर्जुनच्या मधला कोण दूर करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.